हॅलो हॅलो, आज काय सांगा बरं? आवाज नाही आला मला. आवाज कसा पाहिजे? अगदी बरोबर. आज आहे बालदिन, म्हणजे तुमच्या सगळ्यांचा दिवस. आजचा दिवस बालदिन म्हणून का बरं साजरा केला जातो सांगता येईल का? सांग रे दादा, का साजरा केला जातो? बरोबर आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज जयंती आहे. मग पंडित जवाहरलाल नेहरूंची जयंती म्हणजे त्यांचा जन्मदिवस. हाच दिवस का बरं बालदिन म्हणून साजरा केला जातो? दुसरा कोणता दिवस का नाही साजरा केला जात? सांगता येईल का? सांग रे दादा. बरोबर आहे, पंडितजींना लहान मुलं खूप आवडायचे. असे हे पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान होते. एकदा काय झालं, अशीच तुमची जी शाळा आहे ना, अशाच शाळेमध्ये पंडितजी आले आणि पंडितजी आल्यावरती सगळी मुलं पंडितजींभोवती गोळा झाली आणि गोळा झाल्यावरती एक मुलगी पळत पळत आली आणि पळत पळत आल्यावरती त्या मुलीने काय केलं, सुंदर असं गुलाबाचं फुल पंडितजींना दिलं. पंडितजींना ते गुलाबाचं फुल दिल्यावरती त्यांनी ते फुल घेतलं आणि आपल्या खिशाच्या कोटाला लावलं. पंडितजींना खूप आनंद झाला गुलाबाचं फुल पाहून आणि पंडितजींनी ठरवलं, हे फुल म्हणजे या समोर बसलेल्या मुलांचं माझ्या प्रती असलेलं प्रेम आहे आणि म्हणून भारत सरकारने पंडित नेहरूजींचा जो जन्मदिवस आहे तो एकोणीसशे सहासष्ट पासून बालदिन म्हणून साजरा करायचं ठरवलं. एकदा काय झालं, पंडितजी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होते, मोठ्या अशा हुद्द्यावरती होते काँग्रेस पक्षाच्या. सकाळी उठले आणि आपला ड्रेस त्यांनी काय केला, इस्त्री केला आणि बूट पॉलिश करायला सुरुवात केली. तेवढ्यात पंडितजींचे वडील आले. पंडितजींचे वडील आले मोतीलालजी नेहरू, आणि ते पंडितजींना म्हणाले, जवाहर अरे काय करतोस तू, मगाच्यापासून पाहतोय तू नुसता बूटच पुसतोय. त्यावेळी पंडितजी आपल्या वडिलांना म्हणाले, बाबा मी माझे बूट पुसतोय. त्यावेळी जवाहरलाल नेहरू म्हणाले, तू तर एवढ्या काँग्रेसच्या मोठ्या हुद्द्यावरती काम करतोस आणि खुशाल तू बूट पुसतोस. त्यावेळी पंडितजींनी आपल्या वडिलांना सांगितलं, बाबा कुठलंही काम छोटं किंवा मोठं नाही, मी जरी काँग्रेस पक्षाच्या मोठ्या हुद्द्यावर असलो तरी हे काम माझंच आहे आणि माझं काम मीच केलं पाहिजे. तुम्ही करता का तुमची कामं? खरं सांगा, करता का? तुमचा डबा कोण भरतो सकाळी? आता कसं म्हणता माझं काम मी करतो? आपली जी कामं आहेत, आपली कामं कुणी करायची? आपणच करायची. शाळेत असो घरी असो, अभ्यासात आईची मदत घ्यायची. सगळाच अभ्यास आईला करायला सांगायचा.
आपला अभ्यास कुणी करायचा? आपणच करायचा. एकदा काय झालं, पंडितजी देशाचे पंतप्रधान झाले पंडित नेहरू आणि नागपूरला गेले. नागपूरला संत्र्यांचा मोठा महोत्सव भरलेला होता. असं मोठंच्या मोठं गार्डन होतं आणि त्या गार्डन मध्ये असे त्या संत्र्याचे स्टॉल लावले होते. पंडितजी प्रमुख पाहुणे होते आणि गेले सगळ्या संत्र्या पाहायला. संत्र्या पाहायला गेल्यावरती त्यांनी मोठीशी संत्री उचलली. मोठीशी संत्री उचलल्यावर त्यांच्याबरोबर जे प्रमुख पाहुणे होते बाकीचे, त्यांनी देखील संत्र्या उचलल्या आणि संत्र्या उचलल्यावरती पंडितजींना खाण्याचा मोह आवरला नाही, त्यांनी संत्री सोलली, टरफल खालीच टाकली, बाकीच्यांनी देखील टरफल खालीच टाकली. आणि नंतर पंडितजींच्या लक्षात आलं, अरे मगाशी मी आलो तर हे गार्डन कसं हिरवगार होतं आणि आता त्याच्यावरती सगळीच्या सगळी टरफल पडलेली आहेत. पंडितजी स्टेजवरून उतरले, खाली गेले आणि सगळी टरफल गोळा केली आणि त्या कचरा कोंडीत टाकली. आणि बाकीचे जे पाहुणे होते त्यांनी देखील ते पाहिलं. आपल्या देशाचा पंतप्रधान एवढा मोठा माणूस, तो जर हे स्वच्छतेचं महत्व जाणतो तर आपण का नाही जाणू? आणि त्यांनी देखील ते काय केलं, सगळा कचरा उचलला आणि तो कचरा कोंडीत टाकला आणि सगळं गार्डन कसं झालं, पहिल्यासारखं हिरवं झालं. म्हणजे आपण सर्वांनी कशाला महत्व दिलं पाहिजे? स्वच्छतेला महत्व दिलं पाहिजे. तुम्ही करता की नाही रे स्वच्छता? आवाज नाही येत तुमचा. आपला वर्ग आपण सगळ्यांनी स्वच्छ ठेवायचा आहे. आपला वर्ग, त्याबरोबर आपलं घर आपण स्वच्छ ठेवायचंय. आपली आई, आपले वडील यांना देखील आपण कामामध्ये काय करायचे आहे, मदत करायची आहे. एकदा काय झालं, एक लहानसा मुलगा होता, तिसरी चौथीचा असेल आणि परीक्षेमध्ये त्याला कमी गुण मिळाले. त्याचे बाबा त्याला खूप रागवले. बाबा रागवल्यावरती तो रडायला लागला. आ! आणि रडता रडता काय झालं, जंगलाच्या दिशेने जायला सुरुवात केली. जंगलात जाता जाता काय झालंय, दुपार झाली, संध्याकाळ व्हायला आली आणि जंगलात त्याच्या समोर भला मोठा वाघ होता. कोण होता? भला मोठा वाघ. वाघ याच्याकडे पाहायचा आणि वाघाने याच्याकडे पाहिलं आणि याने वाघाकडे पाहिलं. वाघ म्हटला चांगलीच आयती शिकार आली. आता वाघाने याच्याकडे पाहिल्यावर हा पण कोणाकडे पाहायचा? वाघाकडे पाहायचा. तुमच्या समोर वाघ आल्यावर तुम्ही काय करसान रे? काय करसान खरं सांगा, तुमच्या समोर वाघ आल्यावरती तुम्ही काय करणार? पळून जाणार. पण हा जो काही मुलगा आहे तो वाघाच्या एकदम असा समोर उभा राहिला ताट. वाघ याच्याकडे पाहतोय, हा वाघाकडे पाहतोय. वाघ पळत सुटला याला पकडायला, हा देखील वाघाकडे पळत सुटला. वाघाने हे कधी पाहिलंच नव्हतं. हा वाघाकडे पळतोय, वाघ याच्याकडे पळतोय. वाघाने याच्या जवळ आल्यावर अशी झेप घेतली, पण हा खाली बसला. वाघ पलीकडे जाऊन पडला. वाघ पलीकडे जाऊन पडल्यावर वाघ उठला. वाघ परत याच्याकडे पाहायला लागला, हा परत वाघाकडे पाहायला लागला. असाच वेळ गेला, वाघ परत एकदा पळत सुटला, असा पळत सुटला, पळत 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 झेप घेतली त्याने याच्या अंगावर, हा परत खाली बसला.
वाघ पुढे जाऊन पडला. असं एकदा, दोनदा, तीनदा, चारदा झालं आणि वाघ काय करायचा? पुढे जाऊन पडायचा. वाघालाच कळणार नेमकी होतंय काय. नंतर काय झालं, वाघ समोर बाजूला एक झुडूप होतं आणि त्या झुडपाच्या पाठीमागे जाऊन वाघ गे- त्या झुडपाच्या पाठीमागे गेला. झुडपाच्या पाठीमागे गेल्यावरती याच्या डोक्यात आला, नेमकी वाघ करतोय काय. हा असं झुडपाच्या पाठीमागे जाऊन डोकायला गेला. तो वाघ काय करीत होता? छोट्या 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 उड्या मारत होत्या. त्याच्यामुळं जीवनात जर मोठं पद गाठायचं असेल, मोठ्या हुद्द्यावरती जायचं असेल, तर एकदम झेप घेऊन चालेल का? त्यासाठी आपल्याला एक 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 पायरी चढावी लागल, बरोबर की नाही? त्यामुळं सर्वांनी छोट्या छोट्या गोष्टीतून सुरुवात करायची. आपोआप तुम्हाला सगळ्यांना मोठं यश नक्कीच मिळेल. तुम्हाला सगळ्यांना गाणं म्हणायला आवडतं का रे? डान्स करायला आवडतो का? आज बालदिन आहे, करणार डान्स? सर्वांनी जाग्यावरती उभं राहायचंय आवाज न करता, आणि मी गाणं म्हणतो, माझ्या पाठीमागे डान्स करून, कृती करून गाणं म्हणायचंय सर्वांनी. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण, रिंगणात घोडा कोणाचा? हे रिंगणात घोडा कोणाचा? रिंगणात घोडा वेदिकाचा. हे रिंगणात घोडा वेदिकाचा. आता मला सांगा, वेदिकाच्या घोड्याला शेपूट किती? एक. शेपूट किती? आ ढिंचांग डिचांग डिंचांग डिचांग. हे ढिंचांग डिचांग डिंचांग डिचांग. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण, अंगणात रिंगण, रिंगणात अंगण, रिंगणात घोडा कोणाचा? हे रिंगणात घोडा कोणाचा? रिंगणात घोडा ज्ञानिकाचा. रिंगणात घोडा ज्ञानिकाचा. आता मला सांगा, ज्ञानिकाच्या घोड्याला डोळे किती? दोन. किती डोळे? हे ढिंचांग डिचांग डिंचांग डिचांग ढिंचांग डिचांग डिंचांग डिचांग.
अंगणात रिंगण, रिंगणात अंगण, अंगणात रिंगण, रिंगणात अंगण, रिंगणात घोडा कोणाचा? अरे आवाज आला पाहिजे. रिंगणात घोडा कोणाचा? हे रिंगणात घोडा कोणाचा? हे रिंगणात घोडा मंजिरीचा. हे रिंगणात घोडा मंजिरीचा. आता मला सांगा, मंजिरीच्या घोड्याला पाय किती? अरे चार पाय, चार. वा खाली किती पाय? ए, डिंचांग डिचांग डिंचांग डिचांग डिंचांग डिचांग डिंचांग डिचांग. अंगणात रिंगण, रिंगणात अंगण, अंगणात रिंगण, रिंगणात अंगण. धन्यवाद, खूप खूप आभारी.